Satya Manju झाले मम्मी साहेब विरुद्ध, निवडणुकीत कोण जिंकणार? मंजूने दिलं मम्मींना सडेतोड उत्तर. constable manju मालिकेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. सत्याच्या निवडणुकीचा ट्रॅक सुरू आहे आणि त्यात मंजू त्याला होईल तितकी मदत करताना सुद्धा दिसते. आणि या सगळ्यातच फायनली सत्या आणि मंजूमधले सगळे गैरसमज दूर झालेले आहेत आणि सत्या मंजूसाठी एक गुड न्यूज घेऊन येतो, सोबतच फुलांचा गुच्छ सुद्धा घेऊन येतो आणि तो तिच्या हातात देतो आणि सगळ्यांसमोर म्हणतो की येत्या निवडणुकीत मी अपक्ष उमेदवारीसाठी अर्ज भरलाय. हे ऐकल्यावर मंजू खूप खुश होते, पण तेवढ्यात एंट्री होते मम्मी साहेबांची. सत्याचं हे बोलणं ऐकून मम्मी साहेब खूप रागावतात. त्या रागाने सत्या मंजूपर्यंत येतात आणि म्हणतात की सत्या, एकाच घरात दोन उमेदवार नकोय, त्यामुळे काही झालं तरी तू निवडणुकीला उभं राहायचं नाहीस, तुला या निवडणुकीतून माघार घ्यावीच लागेल. आणि मंजूच्या हातातला फुलांचा गुच्छ ते जमिनीवर फेकतात. त्यानंतर मात्र मंजूला खूप राग येतो आणि ती सत्याची साथ देत मम्मी साहेबांना सडेतोड उत्तर देते. ती मम्मी साहेबांना म्हणते, मम्मी साहेब काही झालं तरी चालेल, पण सत्या मात्र निवडणुकीतून माघार घेणार नाही. तर मंजू सत्याच्या पाठीशी खंबीरपणे ठाम मत मांडून उभी आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की एकाच घरात दोन उमेदवार आहेत, सत्या आणि त्याची मम्मी. कोण जिंकणार, मंजूला कोणाची साथ मिळणार, सत्या मंजूचं प्रेम कसं राहणार आणि या सगळ्यात त्यांच्या प्रेमावर पुन्हा एकदा आघात होणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. पुढचा डाव मम्मी साहेबांचा काय असेल हे पाहणं आता फार मजेदार असेल. तर तुम्ही किती एन्जॉय करताय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.